घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, माता सावित्री आई, माता भीमाई, माता रमाई या सर्व महामानवांना, त्यांच्या त्यागांना, त्यांच्या विचारांना सर्वप्रथम मी त्रिवार अभिवादन करते. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय गुजर सर, आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी सन्माननीय YSG Ahate साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित बसलेल्या सर्व उपासक आणि उपासिका, आणि सर्वांना माझा सर्वप्रथम मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण ग्रंथाचा समापन सोहळा निमित्तानं सर्वजण इथे आलेलो आहोत आणि हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र सन्माननीय बापूरावजी रंगारी हे वाचक आहे. त्यांनी या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपणा सर्वांना बाबासाहेब कसे होते हे संपूर्ण माहिती आपणाला दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संपूर्ण आयुष्य हे खूप संघर्षमय होते आणि या संघर्षमय जीवनामध्ये त्यांनी आपल्याकरिता, समाजाकरिता अथक परिश्रम केले. आणि या बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा शिक्षणाकरिता बाहेर देशात जायचे तेव्हा रमाईसोबत पत्रव्यवहार होत असायचे आणि त्यातलाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा कोलंबिया विद्यापीठामध्ये बाबासाहेब शिक्षणाकरिता गेले तेव्हाचा प्रसंग आहे. तेव्हा बाबासाहेब आंबेडकर रमाईला पत्र लिहितात आणि त्या पत्रामध्ये लिहितात, काय लिहिलं असेल बाबासाहेबांनी रमाईला, बघा ध्यान देऊन ऐका. बाबासाहेब लिहितात की मी वणव्यातून धावण्याची प्रतिज्ञा केली आहे. काय म्हणतात बाबासाहेब? मी वणव्यातून धावण्याची प्रतिज्ञा केली आहे आणि या शर्यतीत जर जिंकलो तर या देशाला उजेडात नेऊन उभं करेन. मी जर या शर्यतीत जिंकलो तर या देशाला उजेडात नेऊन उभं करेन, या गुलामगिरीची कंबर बांधीन आणि या लढाईत माझे कितीही शत्रू असले तरी मला फिकर नाही, परंतु रामू मला तुझी साथ हवी आहे. बघा काय म्हणतात रमाईला, मला तुझी साथ हवी आहे. येथे अस्पृश्यता नावाला सुद्धा नाही. बाबासाहेब कोलंबियाला जेव्हा शिक्षणाकरता गेले होते तिथे अस्पृश्यता विषमता काही नव्हतं. तेव्हा बाबासाहेब पुढे लिहितात की येथे अस्पृश्यता नावाला सुद्धा नाही आणि म्हणून माझ्या मनात नवीन शक्ती संचार करीत आहे आणि त्या शक्तीचं रूपांतर एका वादळामध्ये होईल आणि त्या वादळाच्या पाठीशी तुला उभं राहायचं आहे. बघा, त्या वादळाच्या पाठीशी रामू तुला उभं राहायचं आहे. इतर ठिकाणी कितीही बाबासाहेब आंबेडकर की कोणत्याही कार्यक्रमामध्ये खंबीर असले तरी आपल्या पत्नीशी मन व्यक्त करताना एक दयाळू भावनेने त्यांचं मन व्यक्त करताना आपल्याला दिसून येते. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व लोक घाबरत होते. का घाबरत होते? ते खूप हुशार होते म्हणून, खूप विद्वान होते म्हणून, प्रकांड पंडित होते म्हणून नाही, तर बाबासाहेबांना लोक घाबरत होते कारण ते शीलवान होते, चारित्र्यवान होते, कर्तव्यदक्ष होते. आणि अशा महान मानवांचा चरित्र वाचन सन्माननीय बापूरावजी रंगारी यांनी केलं. बापूरावजी रंगारी यांनी प्रत्येक विहारामध्ये वाचन केलेलं आहे. आमच्या प्रज्ञाबुद्ध विहारामध्ये सुद्धा त्यांनी वाचन केलं आहे आणि तेव्हापासूनच त्यांची आणि माझी ओळख झाली. हा कार्यक्रम आज आपण सर्व विहारातील उपासक आणि उपासिका येथे जमलेलो आहोत, हे सगळं श्रेय म्हणजे बापूरावजी रंगारी यांना जाते, कारण त्यांनी 3 वर्षाआधी प्रत्येक विहारांना भेटी दिल्या होत्या. या विहारातील म्हणजे प्रत्येक कोणत्याही कार्यक्रमातील सर्व विहारातील महिला उपासक एका ठिकाणी आले पाहिजे, विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे, आपल्यातली मैत्री भावना वृद्धिंगत झाली पाहिजे, याकरिता त्यांनी हा उपक्रम राबविला होता. आणि आज सर्वजण आपण एकत्र आलो आहे हे त्यांचं श्रेय आहे. म्हणून आपण कुठलाही कार्यक्रम करत असताना थोड्याफार चुका होत असतात, याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि दान सुद्धा आपल्या मनाने स्वखुशीने आपण आणून दिलं पाहिजे. आणि आपण बौद्ध साहित्यामध्ये आपण अनाथपिंड यांचा उल्लेख ऐकलेला आहे. अनाथपिंड खूप दानशूर व्यक्ती होता आणि असंच दानशूर असल्या कारणाने अनाथपिंड जेव्हा जेव्हा भगवंतांना भेटण्याकरिता जात होते तेव्हा तेव्हा अनाथपिंड आपले साधन सामुग्री म्हणा किंवा सोने धन काही ना काहीतरी घेऊन जात असत, परंतु संपत्ती ही चिरकाल टिकणारी नसते. आताच आपल्याला भाऊंनी सांगितलंय, संपत्ती ही चिरकाल टिकणारी नसते. आणि जेव्हा जेव्हा अनाथपिंड भगवंतांना भेटण्यास जात तेव्हा तेव्हा त्यांच्या मनात एक इच्छा होती की आज आपलं नाव भगवंतांनी घेतलं पाहिजे. आणि दान देताना कुठल्याही व्यक्तीला वाटते का आज आपण आपलं नाव घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे अनाथपिंडकाच्या मनात सुद्धा असा विचार होता की भगवंतांनी आज आपलं नाव घेतलं पाहिजे. परंतु भगवान कसे होते? महाकारुणिक होते. जेव्हा जेव्हा भगवान महाकारुणिक मनामध्ये आपले विचार करत होते तेव्हा त्यांना आधीच दिसत होतं की आज आपल्या धर्माचा उपदेश कोणाला मिळणार आहे, आपल्या धर्माचा लाभ कोणाला होईल हे आधीच जाणत होते. परंतु एक वेळ अशी आली अनाथपिंडकावर की त्यांना दान करण्यासाठी काहीच नव्हतं, फक्त श्रद्धा मात्र होती त्यांच्याकडे. की आज आपण जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हा भगवंतांना दान केलं पाहिजे, ही श्रद्धा त्यांच्यात होती. आणि एक दिवस असा आला की त्यांच्याकडे दान देण्याकरिता काहीच नव्हतं. त्या दिवशी ते दान घेऊन गेले, पण काय घेऊन गेले? माती घेऊन गेले. अनाथपिंडक भगवान बुद्धांना दान देण्याकरिता माती घेऊन गेले आणि त्याच दिवशी भगवान बुद्धांनी अनाथपिंडकाचं नाव घेतलं होतं. अशाच प्रकारे आपल्याला आजच्या कार्यक्रमाला दानदाते सुद्धा असेच लाभलेले आहे. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय YS Ahate साहेब हे सुद्धा खूप दानदाते आहे. आणि तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजीवजी गुजर सर हे सुद्धा त्यांना दान पारमिता समजली आहे, म्हणून ते केव्हाही गेलं तरी ते दानाला कधीच नाही म्हणत नाही. कारण बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्या कमाईचा विसावा हिस्सा हा समाजासाठी दान केला पाहिजे. याची जाणीव संजीवजी गुजर सरांना आणि आहाटे साहेबांना आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अतिथी हे खूप दानदाते आहे, त्यांच्याकरिता एकदा टाळ्या होऊन जाऊ. तसेच मी जेव्हापासून या धम्मकार्याकडे वळले, अनेक नातेसंबंध जोपासण्याची मला संधी मिळाली आणि असंच एक नातं आम्हाला आणखी प्राप्त झालं, म्हणजे आई वडील होण्याची. आणि आमचा मुलगा Vishnu Tawkar ते आम्हाला आई वडील मानतात.
Vishnu भाऊले एक फोन लावा, येते ते बंद करून.
जेव्हा सिद्धार्थ गौतम परिव्राजक होऊन जेव्हा अनोघा नदीच्या तीरावर जातात तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचा सेवक चन्न आणि घोडा कंठक असतो. अनोघा नदीच्या तीरावर जेव्हा सेवक सिद्धार्थ गौतमाला घरी वापस चालण्याची विनंती करतात तेव्हा भगवान बुद्ध त्यांना सांगतात की माणसाच्या मरणसमयी निसंशय त्यांच्या संपत्तीचा वारस हक्क सांगणारे लोक भेटतात, लोक असतात, परंतु त्यांच्या सद्गुणी विचारांचा वारस मात्र सापडणे कठीण असते, किंबहुना नसतातच. पण असा वारस पुत्र आम्हाला मिळालेला आहे सन्माननीय विष्णुभाऊ तवकारच्या स्वरूपामध्ये. आणि बौद्ध साहित्यामध्ये घटिकार कुंभाराचं वर्णन सुद्धा आलेलं आहे. ते घटिकार होते आणि हे तवकार आहे. म्हणून आपण बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणतात की रक्ताचे वारसदार असण्यापेक्षा विचाराचे वारसदार असले पाहिजे. म्हणून आपण विचारांचे वारसदार बनले पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथेच थांबवते. आपण आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानते. पुन्हा जय भीम, नमो बुद्धाय.